या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, मराठी प्रथम भाषा इयत्ता पाचवीची ही राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणेची स्टार्स प्रकल्पांतर्गत जी पायाभूत चाचणीचा आज पेपर झाला, त्या पेपरचं उत्तराचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेचच आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी विषय मराठी पायाभूत चाचणी 2024-25चं उत्तरासह स्पष्टीकरण पाहूया. पहा, या ठिकाणी तोंडी चाचणीचे 10 गुण होते. या ठिकाणी विद्यार्थ्यांना तोंडी प्रश्न आपल्याला विचारायचे होते आणि त्यांच्या उत्तराचा स्वीकार करून आपल्याला 10 गुण या ठिकाणी द्यायचे होते. त्यानंतर आपण महत्त्वाच्या म्हणजे लेखी चाचणीचा या ठिकाणी उत्तरं पाहणार आहोत. पहा, प्रश्न तिसरा आहे, खालील उतारा वाच व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. गुण आहेत 5. पहा, या ठिकाणी हा उतारा आपल्याला व्यवस्थित वाचायचा होता आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं आपल्याला द्यायची होते. पहा, पहिला प्रश्न आहे, वरील उतार्यातून तुला पुढीलपैकी कोणती शिकवण मिळाली ते लिही. पहा, आता या ठिकाणी या उतार्यातून आपल्याला कोणती शिकवण मिळाली ते काय करायचं आहे, लिहायचं आहे. पहा, आता या ठिकाणी पहिला पर्याय आहे, दुसरा घाबरला तर आपणही घाबरून जावे, मुक्या प्राण्यांना संकटात मदत करावी, जखमी प्राणी पाहून पळून जावे. पहा, या ठिकाणी या उतार्यातून शिकवण मिळते आपल्याला, मुक्या प्राण्यांना संकटात मदत करावी, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 हे बरोबर आहे, मुक्या प्राण्यांना संकटात मदत करावी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, मांजराच्या पिलाच्या पायाला जखम झाल्यामुळे त्याची झालेली स्थिती तुझ्या शब्दात 3 ते 4 वाक्यात लिही. पहा, मांजराच्या पिलाला जी जखम झाली होती त्यामुळे त्याची कशी स्थिती झाली होती ते आपल्याला विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, 3 ते 4 वाक्यात लिहायचं आहे. पहा, मांजराचे पिलू खूप घाबरलेले होते, ते इकडे तिकडे पाहत विचित्र आवाज करत होते. आपल्याला कुणीतरी मदत करावी म्हणून ते आवाज करत असेल असे मला वाटते. त्या पायातून थोडे रक्त आलेले दिसल्यामुळे ते आणखीच घाबरलेले असेल. अशा पद्धतीने आपण आपल्या पद्धतीने आपल्या मनाने आपल्याला काय वाटतं ती या ठिकाणची भावना आपण लिहायची आहे. तुला असे जखमी अवस्थेतील मांजराचे किंवा कुत्र्याचे पिलू दिसले तर तू काय करशील ते 3 ते 4 वाक्यात लिहा. पहा, मी या ठिकाणी लिहिले, प्रथम मी त्या पिलाला उचलून घेईल, त्याला कुठे जखम झाली आहे ते पाहून जखमेवर हळद लावीन, जर जखम जास्त असेल तर मोठ्या माणसाची मदत घेईल, त्यांना त्या कुत्र्याच्या पिलाची जखम दाखवेल व पुढील उपचार करण्याचे सांगेन. अशा पद्धतीचं या ठिकाणी उत्तर आपलं लिहिणं गरजेचं आहे. पहा, त्यानंतर प्रश्न चौथा आहे, सूचनेनुसार कृती कर. चौकटीत दिलेल्या शब्दांच्या योग्य जोड्या लाव व त्या लिही. धारदार शस्त्र तसं सुरेल आवाज, कथ्थक नृत्य या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. तशीच फळबाग हे देखील आपण काय करू शकतो, लिहू शकतो. पहा, त्यानंतर आहे शेती व्यवसायाविषयी 3 ते 4 वाक्यात माहिती लिही. पहा, जगातील सर्वात मोठा व्यवसाय शेती आहे. या शेती व्यवसायावर संपूर्ण सृष्टी अवलंबून आहे, परंतु आजकाल शेतकऱ्यांना शेतीच्या मालाला योग्य भाव मिळत नाही, म्हणून शेतकरी खूप नाराज होत आहे. अशा पद्धतीनं शेती व्यवसायाचे 3-4 वाक्यात आपल्याला काय लिहायची होती, माहिती लिहायची होती. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, सूचनेनुसार कृती कर. यामध्ये खालील शब्दाचे वचन बदलून लिही. डोळा डोळे, दिवस दिवसच राहील पहा. त्यानंतर आहे कंसातील सूचनेनुसार कृती कर. बागेत फुले फुलली होती. वाक्यातील स्त्रीलिंगी शब्द ओळखून लिही. पहा, या ठिकाणी बाग, फुले हे या ठिकाणी स्त्रीलिंगी शब्द आहेत. तुम्ही या ठिकाणी बाग, फुले हे शब्द लिहू शकता. आकाशात ढग जमा झाले या वाक्यातील नपुसकलिंगी शब्द ओळखून लिहा. पहा, आकाश आणि ढग हे दोन शब्द या ठिकाणी नपुसकलिंगी आहेत, म्हणून ते तुम्ही त्या ठिकाणी लिहिणं गरजेचं होतं. त्यानंतर ई आहे कंसातील योग्य विशेषण वापरून वाक्यातील खालील वाक्य पूर्ण कर. बाजारात टिंबटिंब चेरी सर्वांचे लक्ष वेधून घेत होती, तर बाजारात लाल चेरी सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. आदिमानव खूप हुशार होता, या ठिकाणी हुशार लिहिणं गरजेचं होतं पहा. त्यानंतर ई आहे दिलेले सर्वनाम वापरून अर्थपूर्ण वाक्य तयार करून लिही. मी बाजारात गेलो, म्हणजे मी हे सर्वनामाचा या ठिकाणी वापर केला आहे. त्याच्या, मी तेथे पोहोचलो तेव्हा तेथे त्याच्या गाडीला अपघात झाला, म्हणजे या ठिकाणी त्याच्या हे सर्वनाम आणि मी हे सर्वनाम वापरलेलं आहे. जशी चिमण्यांची चिवचिव तसे मांजराचे म्याव म्याव. त्यानंतर कंसातील योग्य शब्द वापरून वाक्य पूर्ण कर. आकाशात पावसाचे ढग जमू लागले, आता डोळे मिटवून स्वस्थ बस. सचिन तेंडुलकर यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पाण्यात राहून माशाशी वैर करू नये, अशा पद्धतीने हे वाक्य आपल्याला पूर्ण करणं गरजेचं होतं. त्यानंतर प्रश्न सातवा आहे, दिलेल्या सूचनेनुसार कृती कर. तुला एके ठिकाणी निवासी आनंद मेळाव्याला जायचे आहे, त्यासाठी तुला सोबत न्याव्या लागणाऱ्या वस्तूंची यादी तयार कर. पहा, या ठिकाणी केले कपडे लागतील, साबण, तेल, कंगवा, आरसा, खाद्यपदार्थ, फळे, बादली, पैसे, बॅटरी अशा पद्धतीचे जे साहित्य आहे ते आपल्याला निवासी आनंद मेळाव्यासाठी जायला लागणार आहे, ते लिहिणं या ठिकाणी गरजेचं होतं बा. त्यानंतर आहे दिलेल्या चौकटीत शब्द वापरून दोन अर्थपूर्ण वाक्य तयार करून लिही. दुकान, खाऊ, किराणा, मुलगा. पहा आता किराणा दुकानात मुलगा खाऊ आणण्यासाठी गेला, मुलाने दुकानातून खाऊ आणला, अशा पद्धतीचे हे दोन वाक्य आपण काय करू शकतो, अर्थपूर्ण तयार करू शकतो. त्यानंतर प्रश्न आठवा आहे, खाली दिलेली कविता वाच व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. या ठिकाणी ही कविता वाचायची होती आणि या कविता वाचल्यानंतर त्याच्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची होते. पहा, पुढील शब्द वापरून अर्थपूर्ण वाक्य करून लिही. लुकलुक, मांजरीचे डोळे लुकलुक करत होते. लुकलुक हा शब्द या ठिकाणी वाक्यामध्ये येणं गरजेचं होतं, म्हणून मांजरीचे डोळे लुकलुक करत होते अशा पद्धतीचं अर्थपूर्ण वाक्य आपल्याला तयार करणं गरजेचं होतं. गोंडेदार, खारुताईचे शेपूट गोंडेदार आहे, म्हणजे गोंडेदार हा शब्द त्या ठिकाणी येणं गरजेचं आहे. तुम्ही दुसरं देखील वाक्य तयार करू शकता. त्यानंतर झाड या शब्दासाठी कवितेत कोणता समानार्थी शब्द आला आहे ते लिही. तर झाड या शब्दासाठी कवितेत तरू हा समानार्थी शब्द आलेला आहे. त्यानंतर कवितेत आलेला कोणताही एक क्रियावाचक शब्द लिही. स्वार हा क्रियावाचक शब्द त्या ठिकाणी मी लिहिलेला आहे. त्यानंतर दिलेल्या कवितेत समर्पक शीर्षक दे. या ठिकाणी शीर्षक दिलंय पहा, खारुताई. त्यानंतर सूचनेप्रमाणे कृती कर. खालील वाक्यात योग्य विरामचिन्हाचा वापर करून वाक्य पुन्हा लिही. केवढी उंच ही इमारत, केवढी उंच ही इमारत, काय करायचं होतं? उद्गार चिन्ह या ठिकाणी द्यायचं होतं. त्यानंतर दिलेल्या विरामचिन्हाचा वापर करून अर्थपूर्ण वाक्य लिही. मला सीताफळ स्वल्पविराम चिक्कू स्वल्पविराम सफरचंद व केळी ही फळे आवडतात. तू आज शाळेत जाणार आहेस का प्रश्नचिन्ह. म्हणजे अशा पद्धतीचे हे वाक्य आपल्याला लिहिणं अपेक्षित होतं पहा. त्यानंतर खाली दिलेल्या चित्रावरून संवाद लिही. पहा, या ठिकाणी एक चित्र दिलेलं आहे, त्या चित्रावरून आपल्याला काय करायचं आहे? संवाद लिहायचा आहे. चिमणी आणि एक मुलगा या ठिकाणी दिलेला आहे. आता पहा, चित्रातील चिमणी व छोटा मुलगा यांच्यातील संवाद तुझ्या कल्पनेने 6 ते 8 वाक्यात लिही. आपल्या कल्पनेने विद्यार्थी काय करणार आहे? चिमणी आणि छोटा मुलगा यांच्यातील हा संवाद लिहिणार आहे. पहा, या ठिकाणी मी लिहिलंय, मुलगा, अगं ए चिमणी, काय करतेस? चिमणी, काय नाही बाबा, दाणे शोधते. मुलगा, हे बघ मी आणला सोन्याचा दाणा. चिमणी, बघू बघू. मुलगा, मी नाही दाखवणार, अगोदर तू सुंदर गाणे गा. चिमणी, मला नाही येत गाता. मुलगा, मग मी नाही दाखवणार तुला सोन्याचा दाणा. अशा पद्धतीचा हा या ठिकाणी आपल्याला संवाद लिहिणं गरजेचं होतं. पहा, तुम्ही तुमच्या कल्पनेने या ठिकाणी हा संवाद लिहू शकता. अशा पद्धतीने आपण पायाभूत चाचणी 2024-25 इयत्ता पाचवी विषय मराठी या मराठीचा पूर्ण पेपर त्याचं उत्तरासह स्पष्टीकरण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. पहा, अत्यंत चांगल्या प्रकारचा पेपर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी हे अत्यंत चांगल्या प्रकारचा या ठिकाणी उपक्रम महाराष्ट्र शासनाने तयार केलेला आहे. पायाभूत चाचणी म्हणजे मागील इयत्तेवर आधारित असणारा हा पेपर या ठिकाणी विद्यार्थ्यांनी सोडवलेला आहे. पहा, आपल्या VPN educational Guru या चॅनलवरती सर्व जे पेपर होतात त्या पेपर झाल्यानंतर त्या ठिकाणी पास नंतर आपण काय करत आहोत, या पेपरची उत्तरसूची पूर्ण उत्तर स्पष्टीकरणासह या ठिकाणी आपल्या व्हिडिओ चॅनलवरती टाकत आहोत. त्यामुळं या ठिकाणी जो आपला चॅनल आहे VPN educational Guru या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करावे. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.